नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपली थ्री फेज मोटर पाणी कमी काऊन मारते, म्हणजे त्याचे कोणते कोणते कारण आहेत, तर ते कारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. त्यात अगोदर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही, हा जो वायर आहे बघू शकता, हा आपला खांब्यावरून आलेला वायर आहे. हा वायर जर आपला जुना झाला असेल, म्हणजे खूप दिवसापासून जर आपण याला वापर करत असेल आणि याच्यावरती कार्बन होऊन वायर जर खराब झालेला असेल तर आपल्याला हा वायर जो आहे बघू शकता खाली जो मेन खांब्यावरून आलेला आहे तो बदलून टाकायचा आहे. आपण काय करतो, कितीही जुना वायर झाला तरी त्याला जॉईंट देऊ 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 परत आपण काय करतो, वायर चालवतो. त्याच्यामुळे पुरेपूर मोटरला आपल्याला आपल्या करंट न पोहोचल्यामुळे आपले मोटर पाणी कमी देते. आणि त्याच्यानंतरचं कारण म्हणजे बघू शकता मित्रांनो, हे फ्यूज. या फ्यूजमध्ये पण जेव्हा एकदम फ्यूज आपले खूप दिवस होतात आणि त्याच्यानंतर असं काळं काळं म्हणजे कार्बन याच्या फ्यूजवरती कार्बन चढतं आणि कार्बन चढल्याच्या नंतर जे आपल्या मोटरला करंट भेटायचा व्यवस्थित तो करंट भेटत नाही. तर अशा प्रकारे फ्यूज पण आपल्याला टायमाच्या टायमाला बदलायचे आहेत. आणि शेतकरी मित्रांनो बघू शकता, फ्यूज टाकताना आपण काय करतो, तर इकडे बघू शकता आपल्याकडे फ्यूज आहे. फ्यूज टाकताना अशा प्रकारे फ्यूज टाकतो आपण, मधात जॉईंट देतो किंवा मग साईडला असं डायरेक्ट पट्टीला इथं गुंडाळून टाकतो. तर अशा प्रकारे आपल्याला असं पट्टीला नाही गुंडाळायचं शेतकरी मित्रांनो बघू शकता. आणि फ्यूज टाकताना आपल्याला एकदम नट दोन्ही साईडचे काय करायचे, नट ढिले लूज करून फ्यूज गुंडीचा तार यूज करून व्यवस्थितपणे त्याला टाईट करून नंतर जर तुम्ही याला एकदा या नटाला टाईट करून नंतर जर याला गुंडाळलं तर नंतर काही प्रॉब्लेम येणार नाही. पण तुम्ही जर डायरेक्ट याला जर गुंडाळत असाल दोन्ही साईडनं आणि डायरेक्ट फ्यूज टाकून देत असाल तर व्यवस्थितपणे करंट पोहोचणार नाही. हे पण तुम्ही लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. आणखीन दुसरं कारण म्हणजे तुम्हाला सांगतो मी स्टार्टर. आपलं स्टार्टर पण खूप महत्त्वाचं आहे. इकडे बघू शकता स्टार्टरला, स्टार्टरमध्ये पण आपला व्यवस्थित कॉन्टॅक्ट होणं खूप गरजेचं आहे. तर बघू शकता आता इकडे तुम्हाला दाखवतो, ही जी झुला आहे शेतकरी मित्रांनो बघू शकता, हा झुला, हा झुल्याचं कॉन्टॅक्ट व्यवस्थित होणं गरजेचं आहे. जर आपलं व्यवस्थित असं कॉन्टॅक्ट जर झालं नाही तरी आपल्या मोटरला व्यवस्थित करंट पोहोचणार नाही. तर बघू शकता या स्प्रिंगच्या मधामध्ये बारीक बारीक अशा या झुल्याच्या मधामध्ये इथं आतमध्ये या पट्ट्याच्या बॅक साईडला इथं बारीक बारीक अशा स्प्रिंग आहेत. जर एखादी याच्यामधील जर स्प्रिंग खराब झाली तर स्प्रिंग खराब झाल्यामुळे काय होईल की असं झुला मागं पुढं होईल, पण ती ही जी पट्टी आहे ही पट्टी इथं समोर व्यवस्थितपणे अशी कनेक्ट होणार नाही. इकडं पहा बघू शकता, हे पहा अशी व्यवस्थितपणे कट कनेक्ट होणार नाही, कारण की ते स्प्रिंग खराब मुळे झाल्यामुळे काय होईल, बाकीच्या पट्ट्या कनेक्ट होतील पण जी एक पट्टी आहे तिची स्प्रिंग खराब झालेली ती कनेक्ट होणार नाही. त्याच्यामुळे आपली मोटर कमी पाणी म्हणजे टच तर होईल पण पुरेपूर टच होणार नाही, त्याच्यामुळे आपले मोटर पण का पाणी कमी मारू शकते. तर त्याच्यानंतरचं कारण शेतकरी मित्रांनो म्हणजे एकदम जी वायरिंग आहे आपली शे पूर्ण वायरिंग स्टार्टरची, इथं आपण जेव्हा मोटरचे वायर लावतो किंवा मागले बॅकसाईडचे वायर असतील, कोणतेही स्टार्टरची कोणतीही वायरिंग असेल तर आपल्याला थोडीफारही स्टार्ट स्टार्टरची वायरिंग लूज ठेवायची नाही. लूज ठेवल्यामुळे आपल्या मोटरचं पाणी कमी होऊ शकतं आणि जेणे जास्तीत जास्त करून आपले मोटरचे जे तीन वायर असतात इथं बघू शकता ही हे तर आपल्याला थोडे पण ढिले ठेवायचे नाहीत. तर आणखीन आणखीन कारण म्हणजे मी तुम्हाला सांगतो, बघू शकता इकडं कमी मारण्याचं कारण काय असतं. तर हे तुम्हाला झुला खोलून दाखवतो शेतकरी मित्रांनो. तर बघू शकता हा झुला, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, पहा याच्यावरती किती कार्बन आलेलं आहे पहा. आता एवढं कार्बन आल्याच्या नंतर तुमची मोटर कशी चालणार? चालेल मोटर तर चालणार, पण हे कॉन्टॅक्ट जे आहे हा कॉन्टॅक्ट आणि या पट्ट्याचा कॉन्टॅक्ट व्यवस्थितपणे असा होणार नाही आणि कॉन्टॅक्ट व्यवस्थित न झाल्यामुळे आपल्या मोटरला आर पी एम व्यवस्थित मोटर घेणार नाही आणि आर पी एम व्यवस्थित न घेतल्यामुळे आपल्या मोटरचं प्रेशर शंभर टक्के कमी होणार आहे. तर ह्या पट्ट्या आपल्याला काय करायचं असं घास पेपरच्या मदतीनं टायमाच्या टायमाला घासून घ्यायचं आहे. जर आपल्याकडे घास पेपर असा असतो शेतकरी मित्रांनो, बघू शकता पहा घास पेपर असा असतो, घास पेपरच्या मदतीने याला एकदम क्लीन करून घ्यायचं आहे. जर आपल्याकडे घास पेपर नसेल तर काय करायचं, या पट्ट्यात डायरेक्ट याचा चार पट्ट्याचा सेट पण भेटतो. आणि जर तुम्हाला पूर्ण जर किटच बदलायची असेल, याची ह्या चार पत्त्या आणि खालच्या चार पत्त्या आणि ह्या चार पत्त्या आणि त्यामध्ये स्प्रिंग वगैरे सर्व सामान सोबतच येते. आणि जर तुम्हाला सर्वच जर बग बदलायचं असेल तर तुम्ही हे सर्वच बदलू शकता. आणि जर तुम तुम्हाला बदलायचं नसेल सध्या तर काय करायचं, आपल्याला घास पेपरच्या मदतीने बघू शकता ह्या खाली झुला झुल्यावरती पण खूप सारा कार्बन आलेला आहे. हे कार्बन आणि हे कार्बन पूर्ण साफ करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या मोटर मोटर आपली पाणी मारू जास्त मारू शकते. तर हे पण खूप महत्त्वाचं कारण आहे शेतकरी मित्रांनो. आणि जर आणखीन जर याचं मेन जर कारण म्हणलं पाणी कमी मारण्यात मारण्याचं तर शेतकरी मित्रांनो पाणी करण्या पाणी कमी मारण्याचं कारण म्हणजे बुशिंग. बुशिंग आता खूप सारे मित्र शेतकरी मित्र बुशिंग करत नाहीत. तीन तीन चार चार वर्ष वर्ष मोटर वापरतात पण बुशिंग करत नाहीत. कमीत कमी तीन चार वर्षाच्या नंतर मोटर मोटरची बुशिंग करायला पाहिजेत. मोटरची जर बुशिंग गेली तर काय होते, मोटरमध्ये त्या बुशिंगमध्ये गॅप येतो आणि गॅप आल्याच्यानंतर काय होतं आहे, मोटर व्यवस्थित आर पी एम घेत नाही आणि व्यवस्थित आर पी एम न घेतल्यामुळे व्यवस्थित आर पी एम न घेतल्यामुळे आपले मोटर पाणी कमी मारते. तर त्याच्यामुळे पण पाणी कमी मारू शकते शेतकरी मित्रांनो. तर एवढे सारे कारण होते. आणि आपल्या डी पीवरून पण डी पीवरून पण जो वायर येतो तो वायर पण आपल्याला चेक करून घ्यायचा आहे, फ्यूज वगैरे टकाटक सर्व ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आणि मेन गोष्ट म्हणजे लूज कॉन्टॅक्ट कुठेही ठेवायचा नाही. जर लूज कॉन्टॅक्ट असेल तर शंभर टक्के आपल्या मोटरला करंट कमी मिळेल आणि आपलं पाणी कमी येईल. तर व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडला असेल शेतकरी मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.